उदगीर कोविड वर कोविड हॉस्पिटल उदगीर सगळ्याला टाकलंय सगळ्याकडे गेले आता गोड बोलायला सर माझं कधी म्हणजे मला सर म्हणून नको बो म्हणलं तू सर आहेस म्हणत नाही त्याचं नाही सर आता तुझं नाव बघ की तुझ्याकडे माझ्याकडे चला तिकडं टाकले ना गवर्नमेंटला आपल्याकडे हा हा दे तिकडे तिकडे चला जवळ पडते काल कुलकर्णी म्हणलं एवढे वा माणसं एवढे टाकून कुठे टाकायचे तुम्ही सेव्ह करता कुलकर्णी टाईप केलंय <laughs> आणि कोविड हॉस्पिटल ग्रुपवर टाकलो मी आणि तुम्हाला तिघाला टाकलोय आस्तुरे तुला आणि ह्याला महिंद्रकरला बरोबर ओके हा बोलून घेऊन राहून घ्या पेशंट काढायचं बघ थोडं काय ओटो कॉन्सन्ट्रेटर कामे आहे का काही नाही नाही एक बी नाही दोन वर दोन आहेत दोन वर दोन पेशंट आहेत एक गाडीत आहे गाडीत ओटो नाही ना हा शिफ्ट करताना अवघड व्हायला म्हणून गाडीत लावले एक मी अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको ते जाय मला मारा टक्के काय मान तुला मग मा लाडण्याचं पहिलं पासून सवय बस तुला घर करायची कोणत्या पाठवा एवढं मोठं ओटू जाते ते जाय जाऊ दे मारू दे अरे कमी केलं रात्री दोन लिटर आणले सगळ्याला बघा बघा कमी करा मागून काय मला काय